जागृत महाराष्ट्राच्या लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आझाद मैदान या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहताय की या ठिकाणी मुख्यमंत्री शपथविधीचा सोहळा आहे या ठिकाणी पार पडणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय की जय्यत तयारी झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय की मोठ्या संख्येने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, महायुतीतल्या प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी देत आहेत आणि महत्वाचं म्हणजे महिलांची संख्या सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसते. त्यामध्येच आता कुठेतरी महिलांना सुद्धा अपेक्षा आहे की महिला या ठिकाणी ज्यावेळेस जागृत महाराष्ट्राच्या टीमनं चर्चा केली तर महिलांना एकच अपेक्षा आहे की या ठिकाणी महायुतीचं सरकार बनल्यानंतर जे महायुती सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 2100 रुपये मिळाला पाहिजे, ते नक्कीच मिळाला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही पाहताय की प्रत्येक गोष्टीची ज्या पद्धतीने महागाईचा विषय जो आहे, शैक्षणिक फीस असो, इतर ज्या काही गोष्टी महागाई वाढलेली आहे ते कुठेतरी कम व्हायला पाहिजे, अशा सुद्धा या ठिकाणी प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. आणि जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही लाईव्ह या ठिकाणचं जे काही अपडेट्स आहेत ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्ही पाहताय की या ठिकाणी हा मेन स्टेज आहे. या ठिकाणावरनं पूर्ण शपथविधी जो सोहळा आहे हा पार पडणार आहे. यामध्ये महत्वाचं म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी येणार आहेत आणि तुम्ही पाहताय की या ठिकाणचं जे दृश्य आहे ते आम्ही जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहता की मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उपस्थित राहिलेले आहेत. आणि जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही हा पूर्ण जो सोहळा आहे लाईव्ह अपडेट जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही जागृत महाराष्ट्र न्यूज कंटिन्यू पाहत राहा. आम्ही जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून सतत तुम्हाला अपडेट देत राहू. यामध्ये महत्वाचं पाहायला गेलं तर आज फक्त देवेंद्र फडणवीसच या ठिकाणी शपथ घेतील की त्यासोबतच अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे सुद्धा शपथ घेतील की नाही, हे सुद्धा अपडेट तुम्हाला जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
इकडे तुम्ही पाहताय की या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही पाहताय की प्रत्येक ठिकाणी जागोजागी तुम्हाला या ठिकाणी पोलीस दिसतायत. आणि महत्वाचं या ठिकाणी अशा पद्धतीचं तुम्ही पाहताय की या ठिकाणी ज्या पद्धतीने नागरिक या ठिकाणी येत आहेत तर या ठिकाणी 5 ते 6 गेट असे नेमलेले आहेत. त्या गेटमधनं प्रवेश त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी आता जे काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या ठिकाणी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचं नियोजन अशा पद्धतीचे वेगवेगळे या ठिकाणी नियोजन करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी कुठेही नागरिकांची गैरसोय झाली नाही पाहिजे त्याची काळजी घेण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी या ठिकाणी गरमी मोठ्या संख्येने दिसते तर त्या ठिकाणी अशा पद्धतीचे या ठिकाणी जागोजागी फॅनचे सुद्धा या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. आणखी या ठिकाणी खुर्च्या खाली दिसत आहेत, पण आणखी कार्यक्रमाला सुरुवात झालेली नाहीये. कार्यक्रम हा सरासरी 5:30च्या नंतर सुरू होणार आहे. थोड्याच वेळात जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून तुम्हाला आणखी पुढील लाईव्ह दृश्य पाहण्यास मिळतील. तर पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.